इकडे बघा ही चटणी आणि हा सांबार. सांबार गरम गरम आहे एकदम मस्तपैकी. आणि ह्याच्यात काय आहे?
चटणी थंड आहे ना? चटणी थंड आहे.
चटणी थंडच असते, ती थोडी ना गरम असते. खोल नाही. हम्म. बापरे, एवढे वडे आणलेत, कधी खावे हे आम्ही? थंड झाले घर.
खा ना.
अगं ते हे नको का ह्याच्यामध्ये हे करायला?
त्याच्यामध्येच टाक.
ह्याच्यात दोन्ही पण टाकून मिक्स करून खाऊ. हो, हे बघा गाईज, हे आहेत वडे एकदम मोठे मोठे, हे फेमस वडे आहेत हे. आणि इकडे सांबार आणि ही चटणी ठेवलेली आहे. आणि आता नीरू ह्याच्यावरती टाव मारणार आहे. चला नीरू मॅडम, खायला सुरुवात करा. टेस्ट सांग कशी आहे. जवळ घेते. तोंड नाही.
नाईस.
हो, सो नाईस. <laughs> चला गाईज, आपण पण खाऊन घेऊया.